आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी हेल्दी आणि झटपट तयार होणारी रेसिपी बनवू. तर तुम्हाला त्यासाठी मी साहित्य सांगते काय काय घेतलं आहे. तर इथे कांदा घेतलेला आहे मी, टोमॅटो, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर अशी कोथिंबीर. त्यानंतर 1 वाटी आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. 2 चम्मच आपण इथे बेसन पीठ घेऊया. इथे गव्हाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे मी 1 चम्मच पांढरे तीळ घेतलेले आहे आणि काही बेसिक मसाले, लाल तिखट, हळद, धणे जिरे पावडर आणि गरम मसाला. आज आपण याबरोबर खाण्यासाठी चटणीसुद्धा बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 2 चम्मच शेंगदाणे घेतले आहे, कढीपत्त्याची पाने, 1 चम्मच दही, आवडीनुसार हिरवी मिरची आणि कोथिंबीर. चला तर मग आज आपण रेसिपीला सुरुवात करू. मिक्सरच्या भांड्यात आपल्याला कांदा टाकायचा आहे, टोमॅटो, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला अजिबात पाणी न टाकता मिक्सरमध्ये फिरवून कांदा आणि टोमॅटोची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही तयार केलेली पेस्ट आपल्याला एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर जे आपण मसाले घेतले होते ना, ते मसाले यामध्ये टाकायचे. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे 1 चम्मच पांढरे तीळ टाकायचे, गव्हाचं पीठ टाकूया आणि बेसन पीठ. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आपल्याला पाणी न टाकता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करत छान यातल्या गुठळ्या ज्या आहेत ना त्या मोडत आपल्याला हे बॅटर छान तयार करून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ असं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यात थोडं थोडं पाणी टाकत गेलं की नाही की अजिबात गुठळ्या होत नाही आणि बॅटरसुद्धा अगदी स्मूथ असं तयार होतं. इथे बघू शकता अगदी स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी चवीपुरता मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदा हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि हे बॅटर आपल्याला मुरण्यासाठी 5 मिनटं साईडला ठेवायचं. लगेच आपण तोपर्यंत चटणीसुद्धा बनवून घेऊ. तर त्याच मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर टाकायची, कढीपत्त्याची पाने, हिरवी मिरची आणि शेंगदाणे टाकले आहे आणि दही टाकले आहे. आता इथे मिरचीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला तिखट हवं असेल ना तर तुम्ही यात तिखट टाकू शकता. चवीपुरता मीठ टाकायचं आणि अगदी थोडीशी साखर टाकली आहे मी. यामुळे ना चटणीला टेस्ट खूप छान येते. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये छान फिरवून घेऊ आणि इथे आपण चटणी तयार करून घेतलेली आहे. लगेच या चटणीला आपण तडका देऊया. तर तडका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं. तर 1 चम्मच मी तेल टाकलेलं आहे. त्यात मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की तयार केलेली चटणी टाकूया. थोडंसं मी इथे पाणीसुद्धा टाकलेलं आहे. आता चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्या हिशोबाने यात पाणी टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ही चटणी छान शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता एक 2 ते 3 मिनिटात ही चटणी छान शिजलेली आहे आणि मस्त आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर चटणी आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवू आणि लगेच आपण त्या बॅटरपासून छान चिले बनवून घेणार आहे. तर तव्यावर हे बॅटर आपल्याला हलक्या हाताने स्प्रेड करून घ्यायचं आहे.
आणि वरून थोडंसं तेल टाकूया. पूर्णपणे वरून ड्राय झालं की आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. परत मी थोडंसं तेल टाकलं आहे. तुम्ही इथे बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. आणि दोन्ही साईडने आपल्याला हा चिला छान भाजून घ्यायचा आहे. आणि बघू शकता मस्त आपला इथे चिला तयार झालेला आहे. तर लगेच हा चिला काढून घेऊ. हे चिले ना अगदी सॉफ्ट बनून तयार होतात. मुलं असो किंवा घरात मोठे सगळेच आवडीने खातात. आता यापासूनच आपण अशा पद्धतीने क्यूट क्यूट छोटे छोटे ना पॅनकेकसारखे सुद्धा बनवू शकतो. तर थोडं थोडं बॅटर टाकून आपण अशा पद्धतीने पॅनकेक्स बनवू शकतो. वरून मी थोडेसे पांढरे तीळसुद्धा टाकले, म्हणजे मुलांना खायला छान वाटतं आणि दिसायलाही छान दिसतं. दोन्ही साईडनी हे क्यूटवाले मुलांसाठीचे पॅनकेक्स छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. वरून मी थोडंसं तेल टाकलं आहे, अगदी अर्धा चम्मच तेल टाकलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि बघू शकता मस्त आपले क्यूटवाले पॅनकेक्स तयार झालेले आहे. आता हे पॅनकेक्ससुद्धा आपण एखाद्या ताटात काढून घेऊ. तर बघू शकता किती साधी सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी होती. आता इथे ना आपण चटणीसुद्धा छान सर्व करून घेऊ आणि अगदी सॉफ्ट असे तयार झालेले चिले. आणि मुलांसाठी ना तुम्ही एकदा अशा पद्धतीने साधी सोपी रेसिपी नक्की बनवून बघा. मुलं पूर्ण टिफिन फिनिश करतील ही गॅरंटी माझी. तर अगदी सॉफ्ट बनवून तयार होतात, बघू शकता रेसिपी. आणि हे जे चिले आहे ना ते सुद्धा अगदी सॉफ्ट आणि मऊ तयार होतात. तर तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.